नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. संभाजी भिडे, भिडे गुरुजी यांनी एक वक्तव्य दिलं आणि ते म्हणाले की नवरात्रीमध्ये गरबा खेळणे किंवा गरबा खेळणारे हे नपुसक असतात. वादग्रस्त विवादांमध्ये राहून बातम्यांमध्ये राहण्याचं त्यांची ही नेहमीची सवय आहे. आश्चर्याची गोष्ट, hindutvaचा ध्वज घेऊन चोवीस तास महाराष्ट्राच्या प्रत्येक गावागावात फिरणाऱ्या या हिंदूवादी लोकांना झालं काय शेवटी? प्रत्येक संभाजी भिडेंच्या वक्तव्याला आपल्या पाठीशी घालून ते किती बरोबर आहे असे सांगणारे वाचाळवीर कुठे गायब झाले? गरबा नवरात्रीमध्ये खेळला जातो याच्याबद्दलची किती माहिती सदानंद भिडेंना आहे? जर त्यांच्याकडे माहिती नसताना बोलतात तर मग मग त्यांच्या ज्ञानाची कीव येते. आता गरबा आणि दांडिया हे दोन वेगळे प्रकार. गरबा म्हणजे नवरात्राच्या नऊ दिवस अंबे मातेच्या म्हणजे दुर्गाचाच एक प्रारूप प्रारूप आहे ते, त्या मातेच्या उत्सवात स्त्रिया हातात एक मटकं, त्याला छिद्र असतात आणि त्याच्यात आग असते, ते घेऊन देवी भोवती फेर करून नाचतात. गर्भ या शब्दापासूनच गरबा झालेला आहे आणि ती मटका म्हणजे ती मातेचं पोट आहे आणि आपली अग्नी ही तो गर्भ आहे, शक्ती, ऊर्जा. आणि मग एका गोल गोलाकार घेऱ्यात ते नृत्य करतात. गोल सुद्धा हा जो आहे आकार हा देवीचा मानला जातो असं बऱ्याच ठिकाणी लिहिलेलं आहे. काही ठिकाणी याच नवरात्रीमध्ये फेर घेऊन पुरुष नाचतात, हातात दोन दांडे असतात त्यांना, त्याच्यामुळे त्यांना दांडिया हे नाव पडलं. आणि गुजरातमध्ये हा फार प्रचलित खेळ आहे. पुढे पुरुष आणि स्त्री हे एकत्र खेळायला लागले आणि आजच्या गरब्याचं प्रारूप तुम्हाला दिसतं. हा गरबा फक्त गुजरातपर्यंत किंवा देवी पूजकांपर्यंत नसून हा एक आता राष्ट्रीय उत्सव झालेला आहे. भारतात गुजरातच्या बाहेर प्रत्येकच राज्यात सार्वजनिक गरबा मंडळ, सार्वजनिक दुर्गा उत्सव मंडळ, एवढंच नव्हे तर जगातल्या पाच वीस मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये गरबा कॉम्पिटिशन होते, दांडिया कॉम्पिटिशन. अमेरिका असो, युनायटेड किंगडम असो, युरोप असो, कॅनडा असो, ऑस्ट्रेलिया असो की आफ्रिका असो, प्रत्येक देशात तुम्हाला नवरात्र साजरी होताना दिसते आणि हा गरबा खेळला जातो. युनेस्कोनी दोन हजार तेवीसला डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये आंतरराष्ट्रीय संस्था युनेस्कोने वर्ल्ड इनटँजिबल कल्चरल हेरिटेज या सेक्शनमध्ये भारताच्या या गरब्याला, दांडियाला स्थान दिलं. हे भारतीय संस्कृतीचा मान आहे. त्यामुळे हा जो भिडे मास्तर आहे आणि जो संभाजी भिडे जो ज्यांनी नपुसक हा शब्द वापरला, हा समस्त देवी आराधकांचा अपमान आहे. आश्चर्य आहे, ते नरेंद्र मोदींना फार जवळचे मानतात, मोठे मानतात. नरेंद्र मोदी सुद्धा देवीचे आराधकच आहेत. नऊ दिवस ते उपवास करतात असे साहेब सांगत होते एकेकाळी. आता ते किती खरं आहे देव जाणो. त्याच महाराष्ट्रात जिथे ते बोलतात तिथे लाखो युवक युवती, मुली मुलं गरबा खेळतात. असं काय त्या गरब्याबद्दल त्यांना आकस की गरबा खेळणाऱ्यांना ते नपुसक म्हणाले. हा ओरिजिनल संघाचा प्रॉडक्ट भिडे गुरुजी म्हणजे. नंतर मग त्यांनी स्वतःच शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान म्हणून एक संघ संघटना काढली आणि छत्रपती संभाजी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार पुढे नेतो असा फोकनाडा मारतो हा माणूस. कारण छत्रपती संभाजी आणि शिवाजी महाराजांच्या बद्दल जर बोलायचं झालं तर कमीत कमी भिडे साहेबांकडनं आम्हाला आदरणीय छत्रपती संभाजी शिवाजी शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराजांबद्दल यांनी बोलणं म्हणजे त्यांचा अपमानच करणं आहे. संभाजी स्वतः अंबे मातेचे भक्त होते.
काय त्या काळी आंबे मातेच्या भोवती गोंधळ लोक घालायचे नाही? गोंधळ हा काय प्रकार आहे? हा एक नृत्याचाच प्रकार आहे. गळ्यात माळ घालून कित्येक ठिकाणी उल्लेख आहे की महाराज सुद्धा तल्लीन होऊन गोंधळात भाग घेत असत. भिडे, संभाजी भिडेसारखे संकीर्ण विचार असणाऱ्या माणसाने जर असं उद्या म्हटलं की मी छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचारधारा पुढे चालवतो, हा खरोखरच त्यांचा अपमान आहे. आणि आता तुम्ही एखादा व्हिडिओ पाहाल याच्यात, पहिला हा व्हिडिओ काय आहे यात? यात गरबा नृत्य समोर चाललंय आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा टाळ्या वाजवून आनंद साजरा करतायत. तर काय भिडे गुरूंच्या भाषेमध्ये हिजड़ों के कार्यक्रम का आनंद ले रहे अमित शाह असं म्हणायला पाहिजे? आणि या सर्वांवर कळस म्हणजे काय? प्रत्येक ठिकाणी बोललंच पाहिजे आणि आपला जन्मच बोलण्यासाठी झाला म्हणून महाराष्ट्रात एक नेता आहे, म्हणजे काय पूर्ण परिवारच आहे तो, राणे परिवार. त्यात niteshrane आहेत, खासदार आहेत ते, सॉरी मंत्री आहेत ते. ते नेहमी भिडे गुरुजींच्या दोन पावलं पुढे सोडून भिडे गुरुजींचं रक्षण करायला येत असतात. तेव्हा त्यांना विचारलं, भिडे गुरुजींनी असं म्हटलं काय याच्यावर? ते म्हणाले नाही, भिडे गुरुजी hindutvaचे रक्षक आहेत, त्यामुळे तसं त्यांना असं बोलण्याचा अधिकार आहे. तर बाबा पहिले त्या भाजपातनं राजीनामा दे, यासाठी की सगळे जवळजवळ भाजपाचे नेता यांचे सगळ्यांचे दुर्गा मंडप आहेत आणि सगळीकडे गरबा होत असतो. अमित शहा स्वतः त्या गरबाच्या कार्यक्रमामध्ये जाऊन बसले परिवारासोबत आणि आनंद घेत आहेत.
आणि भिडे, सदानंद भिडे म्हणतायत की ते नपुसक लोकांचा कार्यक्रम असतो. तर काय तुमच्या नेत्यांना नपुसकांमध्येच बसण्याची सवय लागली का असं मानायला पाहिजे भिडे गुरुजींच्या भाषेमध्ये. आम्ही म्हणत नाही, आम्ही आम्हाला दांडिया असो गरबा असो, ती देवीची पूजा आहे, देवीची एक आराधनाची व्यवस्था आहे आणि मस्त होऊन लोक करतात, लोक आनंद घेतात. या नाकर्त्या सरकारमध्ये जिथे महागाई आहे, जेवणाची सोय नाही, पाच किलो धान्यावर लोक जीवन जगतात असे पंतप्रधान स्वतः सांगायचे आम्हाला. नोकऱ्या नाही, महापुराने सगळा महाराष्ट्र अस्ताव्यस्त झाला. भुडे भिडे गुरुजींसारखे असे वाचाळ लोक, म्हणजे सदानंद भिडेसारखे, संभाजी भिडे मा-, माफ करा, सारखे वाचाळ लोक पूर्ण महाराष्ट्रात फिरतायत आणि त्यांचं रक्षण करणारे हे महामहिम मंत्री, दिवंगत झालेल्या नेत्यांच्या मुलांना घाणेरड्या शिव्या घालणारे आमदार जयंत पाटलांबद्दल बोलले. वेगवेगळ्या डान्स पोजमध्ये मंत्र्यांच्या घरची लोक कशी सोशल मीडियावर दिसतात, असं विद्रूप महाराष्ट्राचं जेव्हा चित्र डोळ्यासमोर उभं राहतं तेव्हा दहा दिवस गणपतीचे आणि नऊ दिवस अंबे मातेचे, दुर्गा मातेचे, हेच काही थोडे आनंदाचे क्षण देऊन जातात. आणि त्याही आनंद लुटणाऱ्या लोकांना जर हा नपुसक असेल तर हा मानसिक रोगी आहे, याचा इलाज करणं फार जरुरी आहे. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.